नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. मित्रांनो, आज आपण पाहूया आ.ह.साळुंखे यांच्या एका पुस्तकासंदर्भात माहिती. खरं म्हणजे आ.ह.साळुंखे हे महाराष्ट्रातील नावाजलेले अत्यंत सुप्रसिद्ध असे लेखक. मित्रांनो, चार्वाकासंदर्भात जे भारतामध्ये एक मोठं दर्शन होतं, चार्वाक दर्शन, चार्वाकासंदर्भात इत्यंभूत माहिती, त्याचं संशोधन करून चार्वाक दर्शन त्यांनी उघडकीस आणलेलं आहे. त्यानंतर संत तुकाराम यांच्यामधील जे विद्रोहीपण आहे, 17व्या शतकामध्ये संत तुकारामांनी जो विद्रोह केला इथल्या समाजव्यवस्थेविरोधात, इथल्या धर्मव्यवस्थेविरोधात आणि इथला माणूस जो प्रताडित झालेला होता त्या माणसाला प्रस्थापित करण्यासाठी जो त्यांनी संघर्ष केला, तो संघर्ष ते त्याचं तुकारामाचं विद्रोहीपण, विद्रोही तुकाराम या पुस्तकामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. असे अनेक पुस्तकांचे धनी मानकरी ज्यांनी महाराष्ट्राला एक वैचारिक परंपरा निर्माण करण्याचं काम केलेलं आहे ते आ.ह.साळुंखे. त्यांचं एक संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या BA second इयरला मराठी साहित्य या विषयासाठी चौथ्या सेमिस्टरला एक सुंदर पुस्तक विद्यापीठाने अभ्यासक्रमाला लावलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे मन निरभ्र व्हावं. मन निरभ्र व्हावं म्हणजे काय व्हावं? तर मित्रांनो, निरभ्र या शब्दाचा अर्थ असा आहे, अभ्र म्हणजे ढग, निरभ्र म्हणजे ढग नसलेलं. आता ढग हे कशाचं प्रतीक आहे? आपण जेव्हा ढगांकडे पाहतो ना, तेव्हा काळे काळे ढग दिसतात आपल्याला, पाण्याने ओथंबलेले काळेशार ढग दिसतात. बऱ्याचदा त्या ढगांची भीतीही वाटते. कुणाला असं वाटतं का की त्या ढगाकडे पाहून प्रसन्न झाल्यासारखं वाटतं? पाण्यासाठी आसुसलेल्या शेतकऱ्याला सोडून मला नाही वाटत की त्या काळ्या ढगाकडे पाहून कुणाला फार हर्ष होत असेल. काळं ढग म्हणजे काय? तर काळं ढग हे माणसाचं मन आहे, काळं आहे, विटलेलं आहे, किटलेलं आहे, किडलेलं आहे. त्या मनाकडे पाहून कुणाला आनंद होईल का? नाही ना. मित्रांनो, माणसाची जी ओळख असते ती त्याच्या मनावरून असते आणि म्हणून मन निरभ्र असावं, म्हणून मन शुभ्र असावं, म्हणून मन निर्मळ असावं, निर्मोही असावं, पवित्र असावं, मंगल असावं. मनच माणसाच्या केंद्रबिंदू आहे मित्रांनो. मन जर स्वच्छ असेल तर माणसं पाण्यासारखी स्वच्छ राहतात, प्रवाही राहतात. कुणीही या पाणी पिहून जा असा परोपकारी धर्म त्यांच्या मनामध्ये अंतर्भूत असतो. म्हणून मनच माणसाचं फार महत्त्वाचं असतं. बहिणाबाई या मनासंदर्भात म्हणतात, मन जहरी जहरी याचं न्यार रे तंतर, मन जहरी जहरी याचं न्यार रे तंतर, अरे इचू साप बरा त्याला उतारे मंतर. मित्रांनो, मन फार मोठं असतं. मन एवढं एवढं जसा खाकसाचा दाना, मन केवड केवड त्यात आभाळ बी मावेना. मन कधी खाकसाचा दाना होतं तर कधी आभाळसुद्धा त्यामध्ये सामावत नाही एवढं मोठं होतं. तर मन कधी इच्चू सापासारखं होतं, किंबहुना इच्चू साप तरी बरा, निदान तो दंश झाला तर त्याला मंत्र, एखादं तंत्र की एखादं औषध तरी आहे उतरवण्यासाठी, त्याची वेदना कमी करण्यासाठी. पण मन जर डसलं तर, मनाने जर कुणाला दंश केला तर, मनाने जर कुणाला मारलं तर त्याला कोणताही मंत्र उतरवण्यासाठी नाही. म्हणून मन फार महत्त्वाचं आहे. आणि हे मन निरभ्र असावं, शुभ्र असावं, निर्मळ असावं, तरच माणसाचा विकास होईल. माणसाला इथे स्वच्छ, स्वच्छंदी, आनंदी राहता येईल. याचं शुभवर्तन, याचा शुभ संदेश, याचं निलाखस निरूपण या पुस्तकाच्या माध्यमातून आ.ह.साळुंखे यांनी केलेलं आहे. मित्रांनो, जेव्हा मन निरभ्र व्हावं या पुस्तकाचा आपण अंदाज घेतो, अभ्यास करतो, तेव्हा विचार येतोय की आ.ह.साळुंखे यांनी हे पुस्तक का लिहिलं असेल? मित्रांनो, आ.ह.साळुंखे सर आज 75च्या वर गेलेले आहे आणि या एवढ्या आपल्या आयुष्यामध्ये, या प्रवासामध्ये त्यांनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत, अनेक धर्मग्रंथांचं वाचन केलेलं आहे, अनेक विचारप्रवाह धांडोळे त्याचे घेतलेले आहे. आणि मग या सगळ्या मंथनातून त्यांना आलेले अनुभव, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या वाट्याला आणि त्यांनी एकूणच चिंतन, मनन, वाचन, लेखन यातून त्यांची झालेली परिपक्वता ते या पुस्तकामध्ये टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे, मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. का त्यांनी लिहिलेलं आहे पुस्तक? तर आयुष्यभर ज्या ज्या माणसांनी आ.ह.साळुंखे सरांना उभं करण्यासाठी हात दिला, त्यांच्या विचाराला आधार दिला, त्यांना मोठं केलं, त्या माणसांबद्दल कृतार्थता व्यक्त करण्यासाठी, ज्या चाहत्यांनी त्यांना डोक्यावर घेतलं, आज आ.ह.साळुंखे म्हटलं तर महाराष्ट्रभर त्यांचं नाव आहे. हे कशामुळे? मित्रांनो, मंदिरामध्ये जो देव असतो ना, त्या देवाचं मोठेपण कुठे असतं? तर भक्तांमुळे असतं. प्राध्यापकांचं मोठेपण कुठे असतं? तर विद्यार्थ्यांमुळे असतं. आ.ह.साळुंखे सरांचं मोठेपण कुठे आहे? तर त्यांच्या चाहत्यांमुळे. आणि म्हणून चाहत्यांचे आभार मानावे यासाठी त्यांनी हे पुस्तक लिहिलं. दुसरं असं की जे आपल्यापेक्षा लहान आहे, तरुण पिढी आहे, खरं म्हणजे तरुणांचं रक्त हे सळसळतं असतं. तरुणच असं वय आहे, तरुणपण असं आहे की या वयामध्ये बुद्धी असते आणि शक्ती पण असते.
बालवयामध्ये बुद्धी नसते आणि शक्ती पण नसते. म्हातारवयामध्ये बुद्धी असते पण शक्ती नसते. तरुणपण असं शक्ती आणि युक्तीचं सुंदर मिलाप आहे. आणि म्हणून तरुण क्रांती करू शकतात, तरुण संघर्ष करू शकतात, तरुण समाजाला परावर्तित करू शकतात. तरुणांमध्ये विकसित आणि विकास करण्याचं एक मोठं कार्य त्यांच्यामध्ये जोम असतो, शक्ती असते. आणि म्हणून तरुणाईसोबत संवाद साधावा. कदाचित जी तरुणाई कुठेतरी भटकलेली आहे, भरकटलेली आहे, त्या तरुणाईला आपण काहीतरी दोन शब्द उपदेशाचे सांगावे, त्यासाठी यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो, यामध्ये एकूण 17 लेख आहेत. 17ही लेख माणसाच्या आयुष्याला कुठेतरी उभारी देण्यासाठी कामी पडत आहे. मित्रांनो, माणूस एखादा खूप शिकला म्हणजे तो सुखी समाधानी झाला असं नव्हे. माणसाकडे एखादे प्रचंड पैसा आहे म्हणून तो सुखी असेल असं नाही. मित्रांनो, एखादा माणूस सोन्याच्या पलंगावर झोपतो आहे, त्याच्याकडे सोन्याचे पलंग आहे, तो सोन्याच्या पलंगावर झोपेल, पण झोप कुठून आणेल? झोप ही समाधानातून मिळते. झोप ही आपल्या जीवनातील कृतार्थतेमुळे मिळते. झोप, निश्चिंत झोप ही आपण काहीतरी केलं आहे, चांगलं केलं आहे, तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता, या उपकाराच्या भूमिकेमुळे मिळते. आणि म्हणून आयुष्यात सुखी आणि समाधानी व्हावं यासाठी या पुस्तकातील काही संदर्भ घेता येते का? जे काही आ.ह.साळुंखे आयुष्यभर जगले त्या जगण्यातून, त्या त्यांच्या वाटावळणातून आपल्याला एखादी नवीन वाट चोखाळता येते का? आपल्या वाटांवर कुठेतरी काटे असेल, दुःख असेल, ते दुःख या लेखांमुळे, या विचारांमुळे कुठे कमी करता येईल का? हाच प्रयत्न आ.ह.साळुंखेचा आहे. अत्यंत सुंदर विचाराने परिपक्व असलेलं आणि आयुष्याच्या काटेरी वळणामध्ये जेव्हा अनंत दुःखांची चादर पसरवलेली असते, त्या दुःखांच्या यात्रेमधून सुख कसं आपल्याला वेचता येईल आणि दुःख कसं कमी करता येईल यासाठी मार्गदर्शन करणारं हे पुस्तक आहे. पुढच्या सलग काही भागांमध्ये आपण प्रत्येक लेखांवर त्याचं स्पष्टीकरण करूया आणि या पुस्तकाचा, या विचाराचा, खरं म्हणजे या विचाराचा आपण मनमुराद आनंद घेऊया. बघूया यातील विचार आपल्या जीवनाला सुखकर, सुखी, समाधानी, आनंदी करू शकते का? निश्चितच करेल. ऐकत रहा, पाहत रहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. धन्यवाद.